गडचिरोली येथील जिल्हाधिकाऱ्यांच्या शासकीय शिखरदीप बंगल्याच्या सुरक्षा रक्षक म्हणून काम पाहणाऱ्या "आदमी मरता है मगर आत्मा नहीं" असे स्टेटस व्हॉट्सअपवर ठेवून राज्य राखीव दलाच्या जवानाने स्वतःच्या डोक्यावर गोळी झाडून आत्महत्या केली. बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुमारास ही घटना घडली. यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. उत्तम किसनराव शिरामे, वय वर्ष बत्तीस, असे आत्महत्या केलेल्या जवानाचे नाव आहे. ते मूळचे नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील रहिवासी आहेत. शिरामे यांचा तीन वर्षांपूर्वीच विवाह झाला होता. राज्य राखीव दलाच्या पुणे येथील गट क्रमांक एक मध्ये सेवा बजावत होते. सध्या ते गडचिरोली जिल्ह्यात कार्यरत होते. जिल्हाधिकारी संजय मीना यांच्या शासकीय निवासस्थानी शिखरदीप बंगल्यात ते सुरक्षा रक्षक म्हणून कर्तव्य बजावत होते. सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता सुमारास ड्युटी संपल्यानंतर बंगल्यातीलच विश्रामगृहात खाटेवर झोपून स्वतःच्या डोक्यात पिस्तूलमधून गोळी झाडून घेतली. गोळीबाराचा आवाज झाल्यावर इतर सुरक्षा रक्षक धावत आले, तेव्हा ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. या घटनेआधी काही वेळापूर्वीच जिल्हाधिकारी संजय मीना हे सुट्टीवरून बाहेरगावाहून गडचिरोली येथे आपल्या शासकीय बंगल्यात पोहोचले होते. या घटनेनंतर गडचिरोली जिल्ह्यातील पोलिसांसह राज्य राखीव दलाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बंगल्यावर धाव घेतली. पंचनामा चालू असून पुढील तपास गडचिरोली पोलीस करत आहेत. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता गडचिरोली.